सरकारमध्ये असलो काय नसलो काय, माझी ओबीसीची भूमिका ही सर्व भटक्या मुक्त ओबीसी मागासवर्गीय यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी नेहमीच असते. मंत्रिमंडळात असल्यामुळे ती लढाई अधिक सोपी जाते. त्यामुळे मंत्री जेव्हा होतो त्यावेळेला जसा तो भटक्यामुक्त आदिवासी किंवा मागासवर्गीय ओबीसीचा होतो, तसा मंत्री हा राज्यातील सर्व जनतेचा असतो. तो हिंदूंचा आहे, मुसलमानांचा आहे, तो मराठ्यांचा आहे, दलित, आदिवासी, ओबीसी सगळ्यांचा आहे.
भुजबळ साहेब, आपण मंत्रिपदाची शपथ घेतली आहे, आता चार पाच दिवस उलटून गेले, खाते जाहीर झालेले नाही. काही विशिष्ट खात्याची मागणी आपण केली आहे का?
मी कुठल्याही खात्याची विशिष्ट अशी मागणी केलेली नाही, परंतु मला असं कळतं की माझं पूर्वीचं जे आहे अन्न पुरवठा, सिव्हिल सप्लाय वगैरे ते खातं मला मिळणार, परंतु अजून काही ऑर्डर्स काही निघालेल्या नाहीत.
धनंजय
त्या फिरतात इकडून तिकडे ऑर्डर्स, ती फायली फिरतात, बघू आता होईल.
धनंजय मुंडे यांची नाराजी पुढे येत आहे, तुमच्या कानापर्यंत आली का ती नाराजी?
नाही, असं आहे की कोणी मंत्री झाला आणि त्याला राजीनामा द्यावा लागला तर तो तो नाराज असतोच ना, त्याच्यामध्ये तो तो मनुष्य स्वभाव आहे सगळ्यांचा.
पुण्यातील
भिडे गुरुजींनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. त्यांनी म्हटलं की सहा जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा कायमस्वरूपी बंद करायला पाहिजे आणि रायगडावर जी वाघ्या कुत्र्याची समाधी आहे ती काढू नये. जे त्याच्यावर टीका करतात त्यांची उंची नाही आहे तितकी बोलण्याची.
बरं ठीक, पुढे मग मी काय ऐकलं नाहीये काय
भुजबळ साहेब, पुण्यातील वैष्णवी आगवाणे जे आत्महत्येचं प्रकरण आहे त्या प्रकरणी तिचे सासरे आणि दीर यांना अटक झालेली आहे. तुमच्याच पक्षाचे ते तिथले मुळशीचे नेते होते, त्यांना पक्षातून बडतर्फ करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणाकडे कसं बघता?
असं आता आमच्याकडे असे अनेक कार्यकर्ता असतात, शेकडो हजारो कार्यकर्ते. कुणाच्या घरात काय चाललंय, कुणाच्या काय घरात चाललंय हे आम्हालाही कळत नाही. तसं अजितदादा जरी पुण्याचे असले किंवा पवार साहेब आणि आणखी सगळे लोक पुण्याचे असले तरी कार्यकर्ते कार्यकर्ते असतात. जोपर्यंत ते चांगलं काम करतात तोपर्यंत आपण त्यांना ठेवतो, पण त्यांच्या इतर त्यांच्या घरामध्ये काय चालतं काय नाही त्याची काय आपल्याला काही कल्पना नसते. त्यांचे उद्योग काय, धंदे काय, काय माहिती असतं आपल्याला. पण ज्या वेळेला या अशा गोष्टी पुढे येतात त्यावेळेला कारवाई करायची असते आणि ती अजितदादांनी केलेली आहे.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा पुढचा टप्पा लवकरच सुरू होणार आहे. तुम्ही मनोज जरांगे यांच्या संदर्भात जी भूमिका घेतली त्या भूमिकेवर ठाम आहात?
आम्ही पण तयार आहोत.
राहुल गांधी ने
त्यांना ओबीसी त्यांना कुणबी प्रमाणपत्राअंतर्गत
चला बस पुढे.
राहुल गांधी ने एक्स पोस्ट पे लिखा है कि मोदी जी का खून सिर्फ कैमरे को देख के ही खौलता है. क्या कहेंगे इस पर?
ठीक है, मैंने सुना नहीं है, बड़े लोग क्या बोलते हैं, अब मैं छोटा आदमी हूँ, कुछ भी है.
कुणबी प्रमाणपत्र पाहिजे आहे ओबीसी समाजाला, त्या मागणीला घेऊन ओबीसी समाज
जो काही नियम असेल, कायदा असेल, त्या कायद्याप्रमाणे वागलं पाहिजे. त्या कायद्याच्या बाहेर जर कोणी गेलं तर त्याच्यावर कारवाई होते, एवढंच मला म्हणायचं.
भुजबळ साहेब, रेशनिंग
कमिशन अजूनपर्यंत मिळालं नाही.
हा?
सहा महिने झालेले आहेत. रेशन दुकानदारांचे कमिशन, स्वस्त धान्य.
मिळेल, मिळेल लवकर पुढे.
चित्रा वाघ यांनी सकाळी ट्विट केलं आहे, हगवणे यांना जे अटक झाल्यानंतर त्याच्यावर कठोर अ, शिक्षा झाली पाहिजे, त्यांना अगदी फाशी झाली अ, केली पाहिजे अशी मा- त्यांनी मागणी केली आहे.
आपली काय मागणी?
ठीक आहे, असं आहे ना की जनतेच्या भावना आमच्या भावना असं उचंबळून येतात की असं काही झाल्यानंतर, पण एवढंच आहे की आपण कडक कारवाईची मागणी सगळेच करतात, परंतु आता कोर्ट, हायकोर्ट, सुप्रीम कोर्टापर्यंत लोकशाही आहे आपली, ते ठरवतील आणि निश्चितपणे त्याच्यावर जे आहे त्यांना शिक्षा होईल.
हगवणे परिवार को कहीं ना कहीं वी I P treatment भी दी जा रही है, ऐसी भी चर्चाएं चल रही है.
मुझे मालूम नहीं है और ऐसा नहीं हो सकता है.
मुंबई महापालिका निवडणुकीत शिंदे सेनेने शंभर जागावरती दावा केलेला आहे. तुमच्या पक्षाकडून किती जागांचा दावा केला आहे?
असं आहे की मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, आम्ही शक्यतो तिन्ही पक्ष जे आहोत महायुतीचे आणि इतर जे लहान पक्ष सगळे एकत्र लढणार आहोत. काही ठिकाणी जे आहे अपवादात्मक अपवाद असू शकेल असं सुद्धा त्यांनी पुढे म्हटलेलं आहे, तर त्याप्रमाणे पाहूया काय होतंय ते.
आज नागपूरमध्ये मेळावा होतोय तुमचा.
नाशिकचं नाशिकचं पालकमंत्री नाशिकचं पालकमंत्री पद मिळालं तर आवडेल का? कारण की बरीच चर्चा सुरू आहे अनेक दिवसांपासून.
मी सांगितलं हा पालकमंत्र्याचा वाद त्याच्यामध्ये मला पडायचा नाही. मी कालच सांगितलं, मी नाशिकचा जन्म झालेला नाशिकचा बालक आहे आणि माझं काम मी मंत्री असलो काय नसलो काय तरी नाशिकच्यासाठी माझं काम सुरूच असतं. आता मंत्री आहे, अधिक काम करेन. पालकमंत्री नसलो तरी जे कोणी कारभारी असतील त्यांना पूर्ण सहकार्य करणार आणि माझ्या काही सूचना असतील, जनतेच्या काही सूचना असतील त्या ज्यांच्या कानावर टाकेल, त्यातली अधिक चांगली सूचना त्याचा आग्रह धरेल.
आज नागपूरमध्ये मेळावा होतोय तुमचा पूर्व
सर, दोनों एन सी पी कब आने वाली है और आप
आज मेळा आज मेळावा वगैरे नाही, एका
विभागाचा.
सर
खाजगी कार्यक्रमासाठी मी आलेलो आहे. पुढे
सर सर दोनों एन सी पी कब आने वाली है और उसके लिए आप कुछ
अं?
दोनों एन सी पी कब एक साथ आ, आ सकती है?
कब आने वाली है, एक साथ आने वाली है, उसके लिए क्या प्रयास किए जाएंगे?
असं है ना कि अजीत दादा ने उस पर स्पष्ट किया है कि ऐसा कुछ भी नहीं है, ये सिर्फ जो है मीडिया में जो है बातें चली है.
क्या अभी चुनाव होने वाले भी नगर पालिका चुनाव होने वाले हैं, तो उसमें कुछ आने की संभावना लग रही है?
चुनाव के समय जो है हम महायुति में जो है फडणवीस साहब है, शिंदे साहब है, एकनाथ जी और अजीत दादा वो निर्णय लेंगे, उसके मुताबिक हम एक होकर लड़ेंगे.
भुजबळ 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 साहेब भुजबळ साहेब बावन बावनकुळे म्हणाले की नाशिकचं म- अ, पालकमंत्री पद हे आमच्याकडेच राहावं अशी.
ठीक आहे, त्यांची इच्छा आहे. मुख्यमंत्री माझी काही माझा विरोध नाही, माझा काहीच विरोध नाही. कुणीही यावं, चांगलं काम करावं. काय मला माहिती आहे, मी मंत्री नसलो तरी मुख्यमंत्री काय आणि बावनकुळे साहेब काय, एखादी सूचना मी केली, एखादं पत्र पाठवलं तर ती ताबडतोब त्वरित कारवाई करतात, मला न्याय देतात. आता सुद्धा जे आहे ह्या जे काही पालकमंत्र्याच्या निमित्तानं जी काही कामं येतात ती पालकमंत्री म्हणून मी जरी नसलो तरी जी काही कामं असेल ते मी जो पालकमंत्री असेल तो नाही तर मुख्यमंत्री यांना सांगणार. काम शेवटी काम करण्यासाठी आपण सगळे आहोत ना, मंत्री पण आहे, पालकमंत्री पण आहे.
पण मला त्याच्या वादात अजिबात जायचं नाही. ज्यांना व्हायचं त्यांनी व्हावं, काय मी माझं काम करणार आहे.
कौन सा मंत्री पद की उम्मीद रखते हैं आप? कौन सा मंत्री पद मिलना चाहिए आपको?
मैं जो है किसी भी उम्मीदवार जो एक खाते का, जो आप खाते के बारे में बोल रहे हैं, ठीक है ना, डिपार्टमेंट के बारे में मैंने ऐसा कोई सुझाव नहीं दिया था. वो मुख्यमंत्री और वो सारे जो उप मुख्यमंत्री तय करते हैं. जो भी डिपार्टमेंट मिलेगा मैं काम करूंगा. महाशय, मैं उन्नीस सौ इक्यानवे नाइनटीन नाइन्टी वन पहले मंत्रिमंडल में कैबिनेट मिनिस्टर बना, रेवेन्यू मिनिस्टर, महसूल मंत्री बनकर. उसके बाद में हाउसिंग मिनिस्टर हुआ, उसके बाद में लीडर ऑफ अपोजिशन कांग्रेस का हुआ, बाद में उप मुख्यमंत्री होम डिपार्टमेंट हुआ, टूरिस्ट टूरिज्म मिनिस्टर हुआ. ये तो सब चलता है. फिर दस साल तक जो है पी डब्ल्यू डी मंत्री था. अभी जो है ये अनाज खाता मिला है, ये भी गरीबों के लिए अच्छा है. तो जो भी मिलेगा मुझे चलता है, कोई प्रॉब्लम नहीं है.
तुम्हाला मंत्री बनवण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांची महत्वाची भूमिका असल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादीतून विरोध होता, मात्र फडणवीसांनी इनिशिएटिव्ह घेतलं आणि तुमची वर्णी लागली असं देखील बोललं जातं.
हे बघा, मला इथे स्पष्ट करायचं आहे, हे खरं आहे. पहिल्या मंत्रिमंडळाच्या वेळेलाच फडणवीस साहेबांनी तो आग्रह धरला होता की भुजबळांना मंत्रिमंडळात घ्या म्हणून, बरोबर, ठीक आहे. पक्षानं काय त्यावेळेला ठरवलं, काही झालं नाही. परंतु त्यानंतर मात्र जे आहेत त्यांनी सतत प्रयत्न केले. एवढेच नाही तर दिल्लीचे जे आहेत आमचे आपलं भाजपचे जे प्रधानमंत्री आहेत, म्हणजे देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब, अमितभाई शाह यांनी सुद्धा प्रयत्न केले. आणि एक लक्षात ठेवा, काही लोक टीका करतात, मला त्यांना सांगायचं आहे, मी भाजपचा मंत्री नाही आहे, मी अजितदादा गट एन सी पीचा मंत्री आहे. आणि एन सी पीनी कोणाला मंत्री करावं हे एन सी पी ठरवतं. सूचना करण्याचं काम जे आहे मुख्यमंत्री करतात, प्रयत्न करतात. आणि दुसरं मला पुढे सांगायचं आहे की ते टीका करतात की बघा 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 आता कसं काय भ्रष्टाचार वगैरे अमुक तमुक, मला त्यांना सांगायचं आहे की ज्या वेळेला आम्ही बी जे पी बरोबर नव्हतो आणि उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात होतो, त्याच वेळेला माझी केस पूर्णपणे डिस्क्वालिफाय केली, संपली केस, ऐंशी पानाचं जजमेंट आलं आणि त्या केसमधून आमची मुक्तता झाली. केस पुढे चालवण्याची आवश्यकता सुद्धा भासली नाही. कारण जे महाराष्ट्र सदन आज बनलंय फाईव्ह स्टार, त्याला सरकारनं अजून एक नवा पैसा सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टरला दिला नाही. त्याने केवळ तेच बनवलं असं नाही, तर मुंबईमध्ये आर टी ओचं मोठं ऑफिस फाईव्ह स्टार बनवलेलं आहे, हाय माउंट गेस्ट हाऊस बनवलेलं आहे.
काही अधिकाऱ्यांची घरं बनवलेली आहेत, त्यांना अजून पैसे मिळाले नाहीत. आणि मग कोर्टाने विचारलं, भ्रष्टाचार कुठे आहे, तुम्ही पैसे दिलेत का कोणाला काही? त्यांनी सांगितलं अजून काही पैसे दिले नाही. मग भ्रष्टाचार कसा? माझी केस बरखास्त झाली. पण अजूनही काही लोक जे आहेत त्याच्यावर काहीतरी कमेंट करत असतात. त्यांना मला सांगायचं आहे, ती केस केव्हाच त्याच्यातून मी बाहेर पडलेलो आहे. मी आणि माझ्या बरोबरचे जेवढे होते सगळे, त्यांना या केसच्या बाहेर काढण्यात आलं.